पिल्लू आली एकच मिनिट. तर चला, आज आम्ही चाललोय नणंदबाईच्या गावाला ॲपल बोर खायला. तुम्ही पण चला. चलो. अहो ही कडीवरच. तर आत्ता आलोय आम्ही नंदचा जो शेवग्याचा बाग आहे, हे बघा शेवग्याच्या बागेमध्ये. अयो इथं बोर बी आहे बघा,
बोरी झाडला पहिली बोरी होतं.
इथं बोरीच झाड होतंय का?
पहिली बाग.
शेवग्याच्या बागात आलोय. तर हे बघा शेवग्याचा बाग छान असा.
शेवग्याला अडीचशे रुपये दर आहे.
हे बघा थोडीशी शेंग. तर आता शेवग्याला मार्केटमध्ये अडीचशे ते तीनशे रुपये दर चालू आहे. आणि शेवग्याचा बाग तुम्ही बघू शकता, लवकरच माल ह्याचा आता मार्केटमध्ये जाणार विक्रीसाठी. किती छान आहे. हे बघा ओडीशी शेंगा तुम्ही बघू शकता, छान असा माल काढलेला आहे. एकच ठिक काढले मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी.
चल
तर हे बघा अशी शेंग आपली छान तंदुरुस्त होती.
सम्राट.
एका शेंगामध्येच पूर्ण फॅमिलीची भाजी होती. तिकडे दाखव पप्पाला, दाखव सगळ्यांना शेंगा बघा शेंगा.
चिक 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 शेंगावाला आया.
रानातून चाललोय नणंदबाईच्या घरी. तर हे आहे आमच्या नणंदबाईचं घर. तर मी आज दोन नणंदबाईकडे गेले. पहिल्या नणंदबाईचं झालं, तर आता हे दुसऱ्या नणंदबाईच्या घरी आलोय आम्ही. पहिल्या नणंदबाईनं दिला होता मोठाला पेरू. तर समर्थ थांबतच नव्हता, मम्मी खायचंय मम्मी खायचंय. मग इथं पेरू चिरला आणि आम्ही लागलो आता मीठ लावून खायला. तर खूप मस्त आहे. आम्ही तिघा चौघांनी पेरू खाल्ला तरी आम्हाला पेरू संपला नाही. पोट भरून पेरू खाल्लेला, खूप छान पेरू होता. ह्या पेरूचं नाव काय आहे माहिती नाही, पण खूप भारी होता. खाल्ला आम्ही, मीठ टाकू टाकू खाल्लं. चिरायला एवढा मला असं चिरता येत नव्हतं, इतका मोठा पेरू आहे. ताटच पूर्ण गच्च भरलं.
मीठ टाकून लय टाकून सेंद आपण असलं मीठ खात नाही आपण. जादू जादूला आत घे, आत घे जादूला.
थोडा
पप्पाला दे, पप्पाला दे.
कट करा. आवडत नाही पप्पाला. हे आहे नणंदबाईचं घर. तर आता आम्ही चाललोय बोरांच्या बागेत. चला.
तागा घाला तागा. आणि दाद्या घेऊन तू.
नाही, काय करत नाही, बाळ आहे, गरीब आहे.
मला द्या.
हम्म. घ्या. शेळीवाली आली, शेळीवाली. तेवढंच राहिलं आता.
दुसरं आणि थांबा आता उभं करा.
शेळीचे पिल्ले टनाटन अंगणात उड्या मारत होते, त्यांच्यासोबत थोडंसं खेळलं. पोरं खेळत होती पण त्यांचं बघून मला पण घ्यावं वाटलं त्यांना, म्हणून मी घेतले शेळ्याच्या पिल्ल्यासोबत खेळल्यानंतर आता आलोय लसणात. तर ताई इथं लसूण खुरपत होत्या, खुरपं होतं तिथं. तर चला मला थोडं खुरपायला येते का तुम्हाला दाखवते. येतं मला खुरपायला, पण जास्त प्रॅक्टिस नाही. असं थोडंसं ती कसं खुरपं धरायचं असं उगं टोचा मारल्यासारखं जसं सांगितलं त्या पद्धतीनं खुरपलं. तर आपण आता बोरं खायला बोराच्या बागेत जाऊया.
हे बघा नणंदबाईचं घर. आता जाऊ आपण बोराच्या बागेत. मक्का हे बघा, हे येतात नणंदबाई पाठीमागून. समर्थ कसा पळतोय बागात.
छोटं बरं रोज पडेल कुठची एक नंबर.
पप्पा छोड़ना नहीं इस बात को
ऍपल बोराच्या बागात आलोय. हे बघा बोर.
सांग खात मग बाल सांगतो.
इथे तुमच्या लक्षात आलं असेल कॅमेरामॅन कसं कडं कडं बोरं खातेत. बघा कॅमेरामॅनचं चालूच आहे बोरं खाणं.
ती थोडी मोठी.
मम्मी मी कशी जाते मम्मी नाही गेली.
पक्षी नाही घेऊन फायदा.
पळत येऊ का? किती छान.
चालू केला आता.
बंद कर.
लय लांब आहे ती लांब.
लय लांब आहे. खाली मका ही आहे, एक टाकी गहू आहे. गव्हात तर लय पिढ.
हम्म.
आमच्या बाग
आडवा केला मग.
हा करा.
आंब्याच्या झाडाला फुलं नाही लागली.
हे बघा देशी घेवड्याची पूर्ण लाईन आहे. फुलाचा कलर तर किती छान आहे बघायचं.
आई
छान असं ओग बाय. शेंगा शेंगा भाजीचे शेंगा.
मी पण खायची बोर.
आम्ही बोरं खाल्ली, घेतली पिशवी भरून आणि निघालो घराकडे.
टाका ये आई टाका.
हो खाऊन ना तर काय खरं नाही. आमच्यात लिंबूचं लई आहे.
हम्म.
पुण्या
हम्म.
लिंबू देते.
लिंबू
चार्जर आणला मग मी आता लवकर नाही राहिली इथं तो.
पिकाला जा आता उघडून हो पडशील भरा निकालात लावतो.
सगळ्याच बाय तुझ्या महिन्याला लगेच गाडी बसला चालला बाय. चला. कोंड्या कोण कालवा लावला बा कोंड्या.